Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ देखील दत्त जयंती संबंधीच आहे, कारण गुरुचरित्र पारायण घराघरांमध्ये, केंद्रा केंद्रांमध्ये चालू आहे आणि नक्कीच प्रत्येक स्वामी भक्त त्या स-, सेवेचा लाभ घेत आहे. नक्कीच तुम्हीही पारायणाला बसलेले असाल, माझंही पारायण चालू आहे, तुमचंही चालू असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण कोण गुरुचरित्र पारायण करत आहे. तर बघा स्वामी भक्त हो, आता आपण पारायण वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी करतो, पण त्यासोबतच आपण ज्या दिवसाची वाट बघत आहोत म्हणजे दत्त जयंतीची वाट बघत आहोत, त्या दिवशी आपल्याला एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट आता आपण केली ना तर आपलं आयुष्य, आपल्याला म्हणजे आयुष्यभर स्वामींकडे काहीही मागण्याची गरज पडणार नाही, एवढी तुम्ही खात्री बाळगा. तर मग त्या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, तर तेव्हा आपल्या दत्त महाराजांना, आपल्या स्वामी महाराजांना आपल्याला एक अनमोल अशी भेट द्यायची आहे. अनमोल म्हणजे काय, तर तिचं मूल्य होऊ शकत नाही, तिचं मोलच होऊ शकत नाही, अशी ब-, ती गोष्ट आहे ती आपल्याला द्यायची आहे. आता मग अनमोल असं आपल्याकडे काय आहे हा विचार केला का? ह्या प्रश्नाचं उत्तर बघायला गेलं तर खूप सोपं आहे, पण तितकाच विचार केला तर खूप अवघड देखील आहे बरं का. आता सोपं कसं ते सांगते. तर सोपं असं आहे की अनमोल भेट द्यायची म्हटलं ना तर आपल्यासमोर अशी भली मोठी लिस्ट तयार होईल की मी स्वामींना काय देईल, मग त्याच्यामध्ये भरपूर काही काही येईल. भंडारा आहे, मग मी किराणाचं सामान देऊ शकतो, मग स्वामींसाठी मी मुकुट देऊ शकतो, मी चांदीचा देऊ शकतो, मी सोन्याचा देऊ शकतो, किंवा केंद्रामध्ये ज्या काही वस्तू लागत असतात, भरपूर गोष्टी, केंद्र असेल ना तरी त्या ठिकाणी भरपूर गोष्टी लागत असतात आणि नक्कीच त्या गोष्टी आपण वेळप्रसंगी द्यायलाही हव्या. असं नाही की देऊच नका. जेव्हा तुमच्याकडे म्हणजे तुमची असेल आर्थिक परिस्थिती तर नक्कीच तुम्ही तशा पद्धतीने तिथे त्या गोष्टी देत जा. पण दत्त जयंतीला तुम्हाला काय द्यायचं आहे तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या गोष्टींमध्ये ह्या गो-, अ, वस्तूंचा समावेश येत नाही का बरं, तेही सांगते पुढे जाऊन. आता ह्या ज्या वस्तू आहे ना त्या आपण कसं काय म्हणू शकतो की माझ्या आहे, तर नक्कीच तुम्ही असं म्हणू शकतात की मग मी काम केलं, मी कष्ट केले, मी पैसा कमवला आणि त्या पैशांमधून मी ही वस्तू घेतली आणि नक्कीच ती वस्तू माझी झाली आणि माझ्याकडची वस्तू मी स्वामींना दिली. पण नाही, इथे थोडंसं आपलं चुकतंय. जरी तुम्ही तिथे कष्ट केले असेल, तुमचे, तुमचा घाम गाळला असेल, तरीही तुम्हाला ते घाम गाळण्याची, कष्ट करण्याची जी बुद्धी दिलेली आहे, जी ताकद दिलेली आहे, ती कोणी दिली आहे तर स्वामींनी. जर तुमच्या हातपायांमध्ये बळच नसतं तर कदाचित तुम्ही ते करू शकला असतात का, तर नाही. देवाने बळ दिलं म्हणून आपण त्या गोष्टी करतो, हे कधीही विसरता कामा नये. तर नक्कीच त्या गोष्टी देखील स्वामींच्याच झाल्या. आता विचार केला तर या ब्रह्मांडामध्ये असं काय आहे जे स्वामींचं नाही, ते आपलंच आहे. आणि जर डोकं शांत ठेवून विचार केला ना तर आपल्याला शेवटच्या क्षणी एकही वस्तू सापडत नाही की ती आपली स्वतःची आहे, असं काहीच सापडत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्याकडचं काहीतरी द्यायचं आहे. मग काय द्यायचं आहे तेच आता आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्याकडे एक अशी गोष्ट आहे जी नक्कीच आपण स्वामींना देऊ शकतो. आता ती कुठली आहे तर आपली निर्मळ भक्ती.
तर निर्मळ भक्ती म्हणाल तर मग बरेच जण म्हणतील की मग मी गुरुचरित्र पारायण करतोय तर उगाच करतो का, माझी भक्ती आहे म्हणूनच करतोय ना. नक्कीच तुमचं चुकत नाही असं विचारलं तर, पण कुठेतरी त्यामध्ये आपला स्वार्थ असतो. आता काही प्रमाणात लोक फक्त दत्त महाराजांसाठी गुरुचरित्र पारायण करतात, पण बऱ्याच जणांचं असं असतं की मग संकल्पयुक्त सेवा असते, काहीतरी संकल्प घेतला असतो, मी ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहे, माझं घर होत नाही, अजून माझ्या काही ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होत नाही आणि म्हणून मी हे पारायण करत आहे, तर माझी इच्छा पूर्ण व्हावी असा उद्देश तुमचा त्या ठिकाणी नक्कीच असतो. आणि तो उद्देश असणं म्हणजे काही चुकीचं आहे असं नाही, पण मग तरी पण ती सेवा आपण आपल्यासाठी करतो ना, कुठेतरी स्वार्थीपणा येतो. आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला आपल्या स्वामींना जिथे स्वार्थ काहीही नाही अशी निस्वार्थी भेटवस्तू काहीतरी द्यायची आहे, तर नक्कीच ती भेटवस्तू आपली भक्तीच असू शकते. ती कशा पद्धतीने, तर बघा आता जन्मोत्सव, जन्मदिवस हा असा एक दिवस आहे ना, ज्या लहान बाळाला काहीही कळत नाही ना, त्या बाळालाही काहीतरी अपेक्षा असते की आज काहीतरी मला मिळायला हवं, किंवा अगदी म्हणजे वयस्कर व्यक्ती असेल, तिचं सगळं आयुष्य निघून गेलं असेल, पण तरीही त्या दिवशी तिला वाटतं की मला काहीतरी मिळायला हवं. आणि अशी भावना ठेवणं हे चुकीचं नाही, कारण आपण अपेक्षा आपल्या माणसांकडूनच करत असतो, त्यामुळे गैर काहीही नाही. तसंच देवाचं आहे. नेमकं काय होतं की आपला जेव्हा वाढदिवस असतो, आपल्यासाठी काहीतरी विशेष दिवस असतो, तेव्हा आपण अपेक्षा ठेवतो, आपल्या पतीकडून ठेवतो, आपल्या पत्नीकडून ठेवतो, मुलांकडून ठेवतो. पण हीच जर वेळ देवाची आली तर मग आपण देवाला गृहीत धरतो. आपल्याला असं वाटतं की देवाकडे सगळं आहे, देव तर सगळ्यांना देण्याचं काम करतो, मग देवाला आपण काय देणार आणि देव कशाला घेईल, देवाकडे तर सगळंच आहे. पण इथेच आपलं चुकतं. आपण जेव्हा असा विचार करतो तेव्हाच आपली खूप मोठी चूक हो चूक होत असते. तर नक्कीच ह्या देवाला देखील आपल्याकडून काहीतरी हवं असतं आणि ती गोष्ट म्हणजे आपली निर्मळ भक्ती. आता ही कशा पद्धतीने देऊ शकता, तर बघा दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला स्वामींना एक वचन द्यायचं आहे. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना हे काही वेगळे नाही, आपल्याला फक्त एक वचन द्यायचं आहे की स्वामी महाराज उद्यापासून म्हणजे या दत्त जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला एक वचन देत आह आहे की इथून मागे मी ज्या काही सेवा केल्या त्या त्या तर मी तुम्हाला अर्पण केलेल्या आहे, पण नक्कीच त्यामध्ये माझा स्वार्थीपणाही होता, माझ्या इच्छा अपेक्षा होत्या, पण आजपासून किंवा उद्यापासूनची मी सेवा करणार आहे त्यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ नसेल, मला फक्त तुमची आठवण येते आणि म्हणून मी त्या सेवेचा माझ्या आयुष्यामध्ये समावेश करणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही काय समावेश करू शकता, तर स्वामींना सांगा, स्वामी मी रोज तारक मंत्र म्हणणार आहे. आता तुम्हाला जेव्हा जितका वेळ म्हणणं शक्य आहे, एकदा म्हणणं शक्य आहे, तीनदा म्हणणं शक्य आहे, आता इथे संकल्प घेण्याची गरज नाही, फक्त स्वामींना सांगायचं आहे, स्वामी मी उद्यापासून रोज न चुकता तारक मंत्र म्हणेल, एक माळ जप करेल किंवा मग तीन माळा जप करेल. जी सेवा आता मी ज्या सेवा सांगते त्याच तुम्ही सांगा असं अजिबात नाही, मी फक्त उदाहरण देत आहे. सेवा म्हटलं तर भरपूर असतात, तर नक्कीच तुम्हाला नित्यसेवेमध्ये तुम्हाला कुठली सेवा करता येईल ह्या सेवेचा उल्लेख त्या ठिकाणी करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती सेवा स्वामींच्या चरणी अनमोल भेट म्हणून अर्पण करायची आहे. फक्त काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे ती अशी की आज कबूल केलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच खंड पडला असं करू नका. स्वामी महाराज सगळंच सांभाळून घेतात, म्हणून आपण उगाचच काहीही ह्या गोष्टी म्हणजे करता कामा नये, गृहीत धरता कामा नये असं मला म्हणायचं आहे.
तुम्ही कबूल केलं आहे ना, तर तुम्ही त्या गोष्टी पाळा. कारण आपण जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा आपण कोणाला दिलेला शब्द जर एखाद्या व्यक्तीने मोडला तर आपल्याला किती वाईट वाटतं. तसंच देवाचं आहे, देवालाही वाईट वाटतच असेल ना. त्यामुळे शब्द देताना, भेटवस्तू कबूल करताना विचार करा तुम्हाला कोणती शक्य आहे, कोणती सेवा जमणार आहे आणि मग तुम्ही स्वामींना तशा पद्धतीने भेटवस्तू कबूल करा. फक्त केल्यानंतर मात्र तुमची ही जबाबदारी आहे की मी रोज न चुकता जे काही कबूल केलं आहे, माळ माळजप असेल, तारक मंत्र असेल, अजून या व्यतिरिक्त स्वामी चरित्र सारामृतचा रोज एक अध्याय असेल किंवा तीन अध्याय असतील, जे काही असेल ते मी नित्य नित्य नियमाने करणार म्हणजे करणारच. अशा प्रकारे नित्यसेवेमध्ये तुम्हाला या सेवांचा समावेश करायचा आहे. नित्यसेवा अशासाठीच असते की ती फक्त देवाला अर्पण करायची असते. आपण म्हणतो ना की नित्यसेवा मी रोज करतो, तर ही नित्यसेवा जेव्हा तुम्ही करता तेव्हा कसलीही अपेक्षा ठेवू नका. कारण जेव्हा आपण अपेक्षा ठेवतो, काहीतरी इच्छा पूर्ण करून घ्यायची असते, तेव्हा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते. त्यामध्ये तुम्ही हमखास मागा, पण नित्यसेवा ही फक्त देवांच्या चरणी अर्पण केलेली सेवा असते, जे आपलं एक कर्तव्य आहे म्हणून आपल्याला पार पाडायचं असतं. आणि तरीही घाबरू नका, आपण जेव्हा नित्यसेवा करतो तेव्हा त्याच्या बदल्यात स्वामी महाराज आपल्याला भरपूर काही देत असतात. कारण चुकून माकून आपल्या तोंडावर फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आलं ना, तरीही त्याचं जे त्याचा जो मोबदला आहे तो मोबदला देखील स्वामी त्यांच्याजवळ ठेवत नाही, तो आपल्याला परत करतात, व्याजासह परत करतात. हे विसरता कामा नाही. पण आपलीही कुठेतरी जबाबदारी आहे की स्वामींकडे निस्वार्थी भावनेने बघावं. तर नक्कीच दत्त जयंती दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही सगळेजण स्वामींना ही अनमोल भेट द्याल अशी मी आशा व्यक्त करते. आणि कोण कोण ही भेट देणार आहात ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सुचवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. तसंच जर शंका असेल काही तर नक्कीच कमेंट करून त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बोलता बोलता काही चुकलं असेल तर खरं क्षमा असावी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.